हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर कर्जतला आम्ही आलो आहे आणि आज आहे प्रिशाचा बर्थडे. तर त्यासाठी बड्डेची तयारी चालली आमची. आणि बड्डे असल्यानंतर आमच्याकडं काय असतं तुम्हाला तर माहितीच आहे, बिर्याणी असते. आणि आज खूप दिवसानंतर मी सगळ्यांसाठी बिर्याणी बनवते. तर रुपाली म्हटली की ताई खूप दिवस झाले तुमच्या हातची काय बिर्याणी खाल्ली नाही, आणि भाऊजीसुद्धा तसंच म्हटले की वहिनींच्या हातची बिर्याणी लय दिवस झाले नाही खाल्ली. तरी पण ते आल्यानंतर मी बनवत असते कधी पण आल्यानंतर, पण आता खूप दिवस झाले ते काय आले नाहीत. आणि मी पण काही बनवली नव्हती इतक्या दिवसात, तर म्हटलं की चला तर आता बिर्याणी वगैरे बनवते. रुपाली बसली आणि ती बसून गप्पा मारते, कारण तिचे लय पाय दुखले होते. आम्ही डान्स केला, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल डान्स केलेला, आणि तो व्हिडिओ व्हायरल पण झाला होता आमचा इंस्टाग्रामवरती. भरपूर वेळा डान्स केला, त्यानंतर खाली आलो.
चाललंय इथे स्वयंपाक, बिर्याणी बनवते मी. केक वगैरे घेऊन आलेले आहेत. आता बर्थडे करायचा. आता किती वाजलेले आहेत? आता वाजले 8:30 वाजले. स्वयंपाक वगैरे चाललाय. बिर्याणी झाली की केक कापून घ्यायचा आणि मग जेवायचं की झोपायचं. बाबा आम्हाला तास झाले कधी झोपून लय झोप आली. हा ना, चला.
खरं आहे ना, दुपारचा प्रवास कधीच परवडत नाही, अजिबात नाही दुपारचा प्रवास परवडत. कारण आल्यानंतर आहे ना आम्ही 2, 3, 4 वाजता आलो आणि आल्यानंतर मग थोडंसं बसलो, डान्स वगैरे केला आणि नंतर मग लगेचच तयारीला लागलो संध्याकाळच्या. तर आणि त्यात माझं डोकं दुखत होतं, 2 दिवस झालं, आराम नव्हता, काय नव्हता, शॉपिंगला जा, इकडं जा, तिकडं जा, त्याच्यामुळं झोप नव्हती व्यवस्थित. आणि सकाळी उठूनच लवकरच गाडीला बसलो आणि गाडीत बसल्यावरती काय झोप लागत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं भरपूर डोकं दुखत होतं. आणि गावाकडं आल्यानंतर मला लगेच ॲलर्जी होते, खोकला यायला लागलेला आणि त्याच्यामुळं त्रास माझा तो पण होता. तर आता स्वयंपाक पण बनवायचा होता, पण आता काय करणार. तर आता छानपैकी इथं मी बिर्याणी शिजायला टाकलेली आहे, तांदूळ वगैरे टाकलेले आहेत.
ह्या पातेल्यात लवकर शिजत मला असा अंदाज आहे.
बघ बरं
तिकडे असल्या फोन
छान दिसते ना तरी. आमचं काय चाललंय? रुपालीचे चालले भांडे घासायचे.
बघ.
झाले का भांडे घासून?
ते काय ते किती पाणी पडलं गरम आहे. तिथं आल्यावर नुसतं असते जेवा, भांडे घासा, स्वयंपाक करा, एवढंच.
आणि आपण स्वयंपाक करा, काम करा आणि परत थोड्या वेळाने चहा ठेवा.
आराम म्हणजे आरामच नाही आहो.
लय आवडतं. रील्स काढायचे वरती गॅलरीत मला ते.
तर आता मी बिर्याणी टाकून झाली आणि रुपाली भांडी घासते, तोपर्यंत सगळेजण इथं मस्तपैकी TV बघत बसले होते आणि पोरांचा चालला होता धिंगाणा. त्यासाठीच मी बाहेर आलते की काय गोंधळ चालला यांचा म्हणून. तर दाखव कसले कपडे घातलेत. वाव, छान, मस्तच घातले तर काय.
ती त्या दिवशी नको म्हटली, हे जरा छान वाटलं.
वाव, किती छान घातलेत ग प्रिशा. तर बड्डेसाठी प्रिशा होती तयार, तोपर्यंत म्हटलं बिर्याणी शिजली का आपली बघावी आणि वरनं त्याला कोथिंबीर वगैरे टाकावं. तर आता बिर्याणी शिजत होते आणि रुपाली बड्डेची तयारी चालली आहे तिची. तर आता आपली इथं कोथिंबीर वगैरे पण छान टाकून झाले आणि बिर्याणी पण शिजत आलेली आहे आणि बड्डेची तयारी चाललेली आहे. आता घ्यायचा केक कापून पटकेनी. तर खूप दिवसाने आल्यानंतर इथं कुंकू वगैरे काय नव्हतं एवढं, तर ते बळच त्या ह्याच्यातून शोधून कुठून तरी घ्यावं लागलं आणि त्यानंतर ते करावं लागलं. तर प्रिशा झाली तयार, आता आपण चाललो बड्डेला.
माझ्याकडं. हॅलो, मी बरी, मी कशा?
आणि त्या गडबडीत फोन येत होते, ह्याचे फोन त्याचे फोन, गावाला आलात का हे. तर मावशींचा फोन होता, रुपालीच्या मम्मीचा, त्या बड्डे विश करण्यासाठी त्यांना फोन केला होता, बड्डे झाला का नाही हे विचारण्यासाठी. तर मग त्यांना बोलले वगैरे. तर आता बड्डेची तयारी झालेली आहे. आपला छोटासा घरगुती कार्यक्रम आहे आपलं सगळ्यांचं, फक्त केक कापायचा मुलांसाठी, मुलांच्या खुशीसाठी म्हणून. तर आता इथं छान असं प्रिशासाठी बड्डे केक आणलेला आहे आणि ती बसलेली आहे, ओवाळायचं चाललंय. तर पहिल्यांदा ओवाळते प्रांजल. तर इथं गावाला आलं की आमचं घर सगळं भरल्यासारखं वाटतं, कारण सगळेजण एकत्र असतात, सगळे छान अशा मूडमध्ये असतात. गावाकडे आल्यानंतर फ्रेश मूड असतो सगळ्यांचा. तर दोघीजणी आमच्या इथं तरी पण कमी आहेत, त्या म्हणजे दोन आजी म्हणजे काका आणि एक आमचे शिंद्याची आई म्हणजे आजी सासू आमची. तर त्या असल्यावरती अजून घर भरल्यासारखं वाटतं, पण त्या नाही आहेत, कारण अजून आत्ताशी आलो आहे आम्ही. आई त्या होत्या पण ते कुठंतरी यात्रेसाठी गेल्या होत्या, त्याच्यामुळं त्या काय आल्या नव्हत्या. आणि माझी आणि त्यांची काही गाठच नाही पडली. मी फक्त माझं 2 दिवस राहणं झालं माझं आणि तर नंतर त्या नाहीच. आणि अक्का गेले होते ते पण कुठेतरी यात्रेला गेले होते, त्याच्यामुळं त्या पण नव्हत्या, त्यांची पण गाठभेट काय माझी पडली नाही. आणि ते कुठं नाही का मिसिंग मिसिंग वाटतं काहीतरी. गावाला गेल्यानंतर सगळे आम्ही एकत्र असायचो आणि आज एकदम कमी माणसं दिसत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं अजूनच हे वाटतंय. पण आता चला, जे आहे ते आहे. तर आता चला ओवाळून वगैरे झालेले आहे, त्याच्यानंतर मग मी वगैरे ओवाळून घेते आणि नंतर मग प्रिशाचा बड्डे. तर भारी वाटतंय, खूप दिवसानंतर एकत्र आलं ना काही ना काहीतरी असतं. आणि आमचं कसं होतं की गावाला यायचे गावाला यायचे, पण ते काहीतरी मागं पुढं होते त्या तारख्या. पण प्रिशाचा बड्डे होता म्हणून त्याच दिवशी जाणं मी म्हटलं नाही, त्याच दिवशी जायचं, काही झालं तरी पण त्याच दिवशी जाऊ आपण, कारण मग त्या ह्यांना पण सुट्टी नव्हती आणि ते म्हटले 10-11 तारखेला आपण जाऊया. पण म्हटलं नको, 10-11 तारखेला नको, प्रिशाचा बड्डे आहे, तर मग सगळेजण एकत्र असतात, छान अशी हे असतं, म्हणजे नाही का काहीतरी असलं ना हॅप्पी दिवस तर मग सगळ्यांचे मूड छान असतात, मग त्याच्यामुळं छान वाटतं यायला. तर एकत्र आल्यानंतर मला खरंच भारी वाटतं एकत्र सगळी फॅमिली. अजून पण ते दिवस आठवतात जेव्हा आम्ही एकत्र होतो, जेव्हा आम्ही एकाच घरात सगळेजण राहायचो.
Happy birthday to you, happy birthday dear Prisha. काहीच नाही घाबरायचं, चला. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, काय करू? Happy birthday to you.
सगळ्यांनी मिळून कापा.
या.
दीदी या. का थांब तिघांनी सगळ्यांनी मिळून. हळू वेदन पकडा.
चला. चला, happy
Happy birthday to you, happy birthday,
Happy birthday to you, happy birthday dear Prisha, happy birthday to you.
happy birthday dear Prisha. तिला किती भारी वाटत.
ये झाला प्रिशाचा बर्थडे. प्रिशा केक खा, केक खा सगळा, खा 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 खा
हा, एवढा नाही झालं एका. ए, जास्त नका. बघितलं तिथं तिथं.
खा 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 खा, थोडा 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 थोडा, तोंडात नाही ना होत त्याच्या.
बस. नाही, एवढा असतो.
थोडा थोडा.
वाव, प्रिशाची मज्जा झाली बाबा.
ए नितीन, एवढा नको.
अय्यो,
बा थांब थांब, ती पापडी.
ती बघ ना, ती वेटिंग मध्येच आहे.
हा सगळ्यांनी
आ आ आ,
बस बस, तेवढंच बस. हा, तिथे हे झालं तेवढं.
तू चालला का?
हा, बस तेवढं.
चल
हॅपी बर्थडे.
Happy birthday.
धर, आमचं पण काढ आता.
नंतर ही झाल्यावर ते किती चारा ते चारा ना.
Happy birthday Prisha.
Pranjal बा, तू चाल. प्रिशाला चाल ना बा. चाल ना.
दीदी तू चारला? वेदांत तू?
चाल ना प्रांजल.
तर अशा प्रकारे साधा सिंपल फक्त फॅमिलीमध्ये आमच्या प्रिशाचा बड्डे झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. बाय.